बदाम पिस्ता अन दुधाच्या उकाळावर काजू बदाम पिस्ता अन दुधाच्या उकाळावर अरे तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखडावर आर तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखडावर देश विदेशी भीम मजा फिरला पावाच्या तुकडावर देशोविदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर तरी बी भी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर अरे तरी बी भी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर घटना लिखून मिठवला गोर नऊ कोटीचा केला उठार दिलं देशाला संविधान त्याला जगात भलतच मान माझा अभिमान सोचला आहे की घावली घावावर माझा अभिमान सोचला आहे की घावली घावावर आर तरी बी भी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर आर तरी बी भी भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर पाप पुन्हा नव्हता थारा त्याच्या नजरेत होता

उली दुनिया एकाच बोटावर माझ्या भीमाय ठाव झुकतात रंखाणी राव सजना जयंतीला सारा गाव गाणं संध्याप्रिकेच लाव निर्बंध घातलंय तुम्ही तरी त्या पानाच्या बोटावरील निर्बंध घातले तुम्ही तरी त्या पाण्याच्या बोटावर माझ्याच भीमान फिरवली दुनिया एकाच बोटावर माझ्याच अभिमान फिरवली दुनिया एकाच बोटावर तरी बी भिमान फिरवली दुनिया एकाच बोटावर आता तरी बी भिमान फिरवली दुनिया एकाच बोटावर जय भी, भी आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा